नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेतृत्वात मोठा बदल झाला असून सभापती पती कल्पना दाखल झालेला अविश्वास ठराव पंधरा विरुद्ध शून्य अशा बहुमताने मंजूर झाल्यानंतर बाजार समितीच्या भव्य नेतृत्वाची निवड प्रक्रिया पार पडली आहे या घडामोडीनंतर बुधवार दिनांक एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नव्या सभापती पदासाठी अर्ज मागवण्यात आले चर्चेत माजी सभापती शिवाजी चुंबळे यांचे नावही होते मात्र बाजार समितीतील सदस्यांनी कल्पना चुंबळे यांना एकमुखी पाठिंबा दिला सभापती पदासाठी कल्पना चुंबळे यांचाच एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली जाहीर करण्यात आली आहे त्यांच्या निवडीमुळे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे बाजार समितीच्या नव्या नेतृत्वाकडे शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी सकारात्मक निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे सभापती कल्पना काही सोय नाशिक शहरामध्ये शोक म्हणून त्यांनी जे काम आलाय तर त्यांचं जे कार्य ते पाप कार्य इथं त्या करतील त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे त्यांना कशाची गरज नाहीये फक्त त्यांना शेतकरी असेल व्यापारी असेल हमालमापारी सर्व सतला सुविधा कशा मिळतील हीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि कल्पना तर या मला कल्पना होती का त्या चेअरमन होतील माझं ठरलं होतं वर्ष सहा सहा महिन्यापासून त्यांनी सांगितलं तुमच्या बहिणीला तुम्ही सभापती करा ती इच्छा मी त्यांची पूर्ण केलेली आहे मागच्या <laughs> चेअरमन मी व्हाईस चेअरमन झालेलो आहे त्यांच्या आधी आणि देविदास पिंगड्याच्या विरोधात मी तिसऱ्यांदा निवडून आलेलो आमचं नाव आहे मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष म्हणून चांगलं काम केलेलं आहे कुठेही भ्रष्टाचाराचे माझ्या पंचायत समिती असेल बाजार समिती कुठे मी सभापती म्हणून काम केलेलं आहे आणि चुंबळे आपण जे शिवाजी काम केलं मागच्या बावीस महिन्यामध्ये त्यांनी सव्वीस कोटी रुपये जमा केले होते मी सहा महिने होतो मी एक कोटीची ठेवी ठेवल्या आणि ते सत्तावीस कोटी जे पिंगळेचं पाप होतं त्यांनी जे कर्ज घेतलं होतं भ्रष्टाचार केला होता तो निपटून काढायचं काम शिवाजी आप्पा चुंबळे यांनी केलेलं आहे कर्जमुक्त बाजार समिती केली होती आता पुन्हा त्यांनी कर्ज काढायची कर्ज काढून काम करायचं चाललं होतं ते आम्हाला पटत नव्हतं मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानते सन्माननीय नरेंद्र अमित भाई शाह आणि आपल्या निकालाचे आणि मला सभापती करण्याचे सर्वात मोठे मानकरी गिरीश भाऊ महाजन यांचे मी सर्वप्रथम आभार मानते आणि सर्व संचालकांचे पण आभार मानते आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे पण आभार मानते त्याच्यानंतर आता महिला प्रथम महिला म्हणून मला सभापती पदाचा मान मिळाला आहे मी सर्व संचालकांना आधी त्या सर्व संचालकांचे आभार मानते आणि त्यांना विश्वासात घेऊनच सर्व कामे होती आणि महिलांना ज्या सुविधा मिळत नव्हत्या इथे मार्केटमध्ये त्या सुविधांचा पहिला भर राहील आणि शेतकऱ्यांना पण न्याय दिला जाईल विरोध मी तर विरोधातच आहे भ्रष्टाचाराच्या आणि कोणी किती आरोप केले आणि काही केले तरी आमचं काम हे निरपेक्ष राहील आणि स्वच्छ राहील ते चुकीचे आहे आणि कसं आहे एखाद्याचं पत गेल्यावर ना त्याची पत राहत नाही मग ते काय तोंडात येईल ते बोलत राहतात <laughs>